राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि शिंदे फडणवीस यांच्या सरकारमधील विरोधी पक्षनेते अजित अनंतराव पवार यांचं दुसरं नाव म्हणजेच दादा. कुटुंबात किंवा राजकारणात दादांचा दबदबा नेहमी असतो. दादांनी ठरवलं की एकाला पाडायचं म्हणजे निवडणुकीत तो नेता पडल्याशिवाय राहत नाही. दादांनी ठरवलं की एकाला जिंकवायचं तर कुठलाही उमेदवार जिंकल्याशिवाय राहत नाही. राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांनंतर गेम चेंजर नेतृत्व कोण असेल तर ते फक्त अजित पवार आहेत. राजकारणात हिरा आणि खडा या दोघांमधला फरक कसा ओळखायचा हे अजितदादांना पद्धतशीर जमतं. आता तुम्ही म्हणाल की अजितदादा तर भाजपसोबत जात होते, मग राष्ट्रवादी कसं काय चालवतील? मंडळी, आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही एकच गोष्ट नेहमी सांगत असतो की प्रेमात, युद्धात आणि राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. त्यामुळे अजितदादांकडे राष्ट्रवादी कशी येऊ शकते, राष्ट्रवादीचे भविष्य दादांच्या हातात कशा प्रकारे असू शकते, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा आणि धुरळामध्ये तुमचं स्वागत. रोजच्या प्रमाणेच एक आठवण म्हणून अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे राजकारणातील अनेक किस्से, घडामोडी आणि बातमी मागची बातमी पाहायला आणि ऐकायला मिळेल. आता मूळ मुद्द्याकडे वळू. 2019 मधील सत्ता नाट्य तुम्ही पाहिलं असेल. एकीकडे कधी नव्हे ते शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी एकत्र येऊन सत्ता स्थापन करण्याचा दावा करणार होते, तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे आमदार अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जाऊन उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. ही सत्ता फक्त 83 तासांची असली तरी अजितदादांनी फडणवीसांसोबत घेतलेली शपथ ही राज्यातील बड्या नेत्यांना धक्का देणारी होती. सांगायचा मुद्दा इतकाच होता की अजित पवार यांनी ज्या वेळेला भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता त्याच वेळेला अजितदादांकडे 40 आमदारांच्या सहीचं पत्र होतं असं म्हटलं जातंय. आता त्या पत्रावर कोणत्या आमदारांनी सही केली होती याचा खुलासा अजून झाला नाही. मात्र पुन्हा अजित पवार भाजपसोबत जाण्याची चर्चा सुरू झाली. त्यावेळेला त्याच 40 आमदारांच्या सहीच्या पत्राची चर्चा सुरू झाली. 2019 ते 23 या काळात अजित पवारांच्या बंडाची चर्चा 2 वेळा झाली. मात्र त्याही पेक्षा चर्चा झाली ती त्यांच्याकडे असलेल्या त्या 40 सह्यांच्या पत्राची. सध्या लोकांमधून निवडून आलेले राष्ट्रवादीचे 54 आमदार आहेत. त्या आमदारांपैकी जर 40 आमदारांच्या सह्यांचं पत्र दादांकडे असेल तर दादांची राष्ट्रवादीमध्ये किती ताकद आहे याचा अंदाज तुम्ही लावू शकता. हेही आपल्याला मान्य करावं लागेल की जास्त करून अजित पवारांच्या फेवरमधील नेत्यांना आमदारकीचे तिकीट मिळतं आणि ते जिंकूनही येतात. आतापर्यंत असंच घडलंय की दादांनी दिलेल्या 90% उमेदवारांना यश आलंय. यातून सांगायचं इतकंच आहे की दादांना राष्ट्रवादीमधले अनेक चढ उतार, वळणं आणि कोणत्या वळणावर कोणाला सोबत घ्यायचं हे परफेक्ट माहीत झालंय. त्यामुळे भविष्यात जर दादांना राष्ट्रवादीची सगळी सूत्र मिळाली तर त्यांच्या काळात राष्ट्रवादी पक्ष टॉपला जाऊ शकतो. मात्र मित्रांनो, दादांबद्दल अंदाज बांधणं म्हणजे शरद पवार यांच्याबाबत अंदाज बांधण्यासारखं आहे. आम्ही असं का म्हणालो हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा नितीन गडकरींचा व्हिडिओ पहा.
पवार साहेब जर घरून निघाले आणि दिल्लीच्या विमानाचं जरी तिकीट असेल तरी ते नेमके दिल्लीला गेले की कलकत्त्याला गेले, जोपर्यंत विमान वरती उडत नाही तोपर्यंत निश्चित सांगतो.
ते इतके राजकीय कौशल्य आणि चतुर आहेत की केव्हा कोणाशी अलायन्स होईल आणि केव्हाची तुटेल हे काही सांगता येत नाही. मला एक राष्ट्रवादीचा नेता म्हणाला, साहेबांनी सांगितलं कामाला लागा. म्हणलं याचा अर्थ का? मला समजून नाही त्याला कामाला लागा म्हणजे निवडून आणा का याला पाडा. पवार साहेबांचं झाड असं मजबूत आहे का ते इतके मुळं जमिनीत खोलात गेल्या की नुसते इकडे हलवलं का अनेक मतदारसंघ इकडले तिकडे हलवून जातात.
अजित पवारांना शरद पवारांसारखं भलेही राजकारण जमत नसेल, मात्र अजित पवारांची राजकारणातली खेळी भल्या भल्यांना थक्क करणारी असते. मंडळी, कधी कधी आपण चर्चा करून फायदा नसतो, कारण राजकारणातली स्क्रिप्ट दर समोरच्या परिस्थितीला पाहून नेहमी बदलत असते. त्यामुळे खरंच अजित पवारांना राष्ट्रवादी मिळू शकेल का? राष्ट्रवादी पक्षाला अजित पवारांच्या नेतृत्वाचा किती फायदा होईल? दादांच्या पुढाकारामुळे राष्ट्रवादीच्या आमदारांची संख्या वाढेल का, की या सगळ्याला सोडून अजित पवार भाजपसोबत जातील, हे येणारा काळच ठरवेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा एकदा आठवण म्हणून आमच्या धुरळाला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.